नमस्कार, मी रेखा लोले. मी एक ज्ञानेश्वरी माऊलीचे गीत गाणार आहे. सोन्याची पालखी, सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. लाल लाल पागोटा रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. लाल लाल पागोटा रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. विठ्ठल आहे पंढरपुरा. विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. अबीर बुक्याने भरले ताट, वाट पाहतो भक्तांची वाट. अबीर बुक्याने भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्तांची वाट. विठ्ठल पाहतो भक्तांची वाट. विठ्ठल पाहतो भक्तांची वाट. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. पिवळा पितांबर मोत्याचा तूर, वाळवंटी होतो गोपाळ काला. वाळवंटी होतो गोपाळ काला. वाळवंटी होतो गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवतो त्यांच्या चरणी. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवते त्यांच्या चरणी.
सोन्याची पालखी निघाली पंढरपुरा ग, सोन्याची पालखी पताका लावल्या तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, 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 ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.